गेले दोन काल काल दाल दाल दे दिवस त्यांची तब्येत ठीक नाही त्यांना थोडस इन्फेक्शन असल्यामुळे ते सभागृहामध्ये गेलेलं नाहीत ती वस्तुस्थिती खरी आहे काल सकाळी काल संध्याकाळी माझं घोड झालं त्यावेळेला त्यांना प्रचंड खोकला होता यापेक्षा वेगळं कारण असायचं काही नाहीच आहे कारण शपथविधीच्या दिवशी तर ते दिवसभर होते आमच्या पक्षाचाही कार्यक्रम झाला संध्याकाळी चहापानाचा कार्यक्रम आजी कॅबिनेट झाली पत्रकार परिषद झाली त्यानंतर आमचे एक सहकारी यवतमाळचे त्यांच्या चिरंजीवाच्या लग्नाच्या निमित्ताने ते नागपूरपासून दूर असलेल्या ते उपस्थित राहिलेले होते या सगळ्या बातम्या ज्या आहेत अशी चर्चा आहे सध्या मंत्रीपद न मिळाल्यामुळे काय मुजबळ साहेब पक्षाचे खूप वरिष्ठ नेते आहेत ज्येष्ठ नेते आहेत नव्याण्णव सालापासून पक्ष स्थापनेपासून तर ते पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांची दीर्घ राजकीय वाटचाल महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने पाहिलेली आहे ते नाही आहेत मंत्रिमंडळामध्ये ही वस्तुस्थिती खरी आहे त्याच्यात काय नाकारण्याचं काही कारण नाही आहे त्यामुळे त्यांची नाराजगी जी असेल ती दूर करण्याचा प्रयत्न पक्षाच्या मार्फत होतो आहे तुम्ही माझ्या बाबतीमध्ये पोरखेळ करण्यात आला मी काय पावलंय का राज्यसभेवर जा विधानसभा लढायला लावली आणि आता म्हणता राज्यसभेवर जा कॅबिनेटची वाटपामध्ये माझ्याशी कुठली चर्चे आणि गेलो तर मतदारांशी प्रत्येल एक असं आहे की शेवटी भुजबळ साहेब भुजबळ साहेब आहेत ते त्यांच्या भावना त्यांच्याबद्दल व्यक्त करण्याचा त्यांना निश्चितपणाने अधिकार आहेच आणि त्यांच्या ज्येष्ठत्वाच्याबद्दल आमच्या कोणाच्याही मनामध्ये काही शंका येण्याचं काही कारण नाही आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला होतील त्यावेळेला नक्कीच त्या बाबतीमध्ये आम्ही सविस्तरपणाने बोलू गेले दोन दिवस माझं समीर भुजबळ पंकज भुजबळ यांच्याशी माझी सविस्तरपणाने चर्चा चालू आहे मला असं वाटतं या विषयावरती एक दोन दिवसामध्ये पडदा नक्की पडेल पटेल आणि अजित पवार योग्य वेळ त्यावेळेला नक्की आम्ही भेटत जाऊ आता मी दिल्लीमध्ये लोकसभेच्या अधिवेशनाच्या निमित्ताने इथे आहे प्रफुल्लबाई सुद्धा इथेच राज्यसभेचं त्यांचंही अधिवेशन चालू आहे नागपूरलाही विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये कशा पद्धतीने त्यांच्या जो भेटता येईल याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करू जेव्हा वाटप केलं जात सगळ्या घडामोडीमध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्यांच्याजवळ आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल यांची चर्चा नक्की त्या ठिकाणी झाली होती वेळोवेळी अनेक विषयांच्यावरती आमची चर्चा नेहमीच त्या ठिकाणी होत आली अगदी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेलासुद्धा एक तर जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मर्यादेत मिळाल्या त्याच्यामध्ये नाशिकमधून साहेबांनी उमेदवारी कराव्या असं दिल्लीमधल्या आमच्या बैठकीमध्ये ठरलं त्याप्रमाणे आम्ही त्यांनी उमेदवारी करावं असा आग्रही धरला भुजबळ साहेबांनी त्याला मान्यता दिली परंतु ते नंतर ते घोषित करण्यासाठी विलंब झाला ही वस्तुती ती काय नाकारता येत नाही त्याच वेळेला प्रदेशाध्यक्ष म्हणून आम्ही मी त्या संदर्भातला खुलासा केला होता आणि शेवटी एक दिवस स्वतः भुजबळ साहेबांनी जाहीर केलं की त्यांना निवडणूक लढवायची नाही आहे परंतु एक खरं आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जागा वाटप आणि उमेदवाराची घोषणा हे करण्यामध्ये आम्हाला तिन्ही पक्षाला विलंब झाला लोकसभेच्या वेळेला जे कमी जागा महायुतीला मिळाल्या त्याची काही कारणं होती ज्याच्याबद्दल आम्ही नंतर तिन्ही पक्षाचे ज्येष्ठ नेते एकत्रित बसलो त्यावेळेच्या जे काही उणीवा राहिल्या त्या त्या आम्ही दुरुस्त केल्या आणि विधानसभेला भव्य दिव्य यश आम्ही पत्रामध्ये टाकलं सर त्यावेळेला ते घडलं होतं वस्तुती काय नागपूर अधिवेशनाच्या निमित्तानं सगळ्या पक्षांचे आमदार नागपूरमध्ये आहेत सध्या तर तिथं असं सांगितलंय की आर एस एस कडून उद्या सकाळी आठ वाजता सगळ्या आमदारांना बोलवण्यात आलेलं आहे कार्यालयामध्ये तर दादा आणि तुमच्या पक्षाचे आमदार जाणार का नाही मला या विषयावरती काही माहित नाही समजते दादा अर्थ आग्रह आहेत आणि माझ्या सोडायला तयार नाही म्हणून कुठेतरी विलंब लागतो खाते वाटपाला हे सर्व कल्पकल्पित पूर्णपणाचं निराधार त्या ठिकाणी आहे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे केवळ तब्येतीच्या कारणाच्यामुळेच ते नागपूरमध्येच होते ते काय दिल्लीला आले नाहीत मी एका महिन्याच्या मार्फत खुलासा केलेला आहे आणि त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी विधानभवनामध्ये गेलेले नाहीत कारण विधानभवनाच्या कामकाजामध्ये सक्रियपणाने सहभागी होण्यामध्ये अजितदादांचा ददांचा हातखंड आहे पण तब्येतीच्या कारणाच्यामुळे ते जाऊ शकले नाहीत त्याच्याबद्दल हे जे काय अफवा पसरण्यात आलेले आहेत या पूर्णपणाने चुकीच्या आहेत शेवटी माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री बसून ठरवतील खाते वाटपामध्ये कुठल्याही पद्धतीचा समज घेत समज किंवा आग्रह किंवा कुठेही मतभेद नाही आहे भुजबळ बार साहेबांची नाराजी तुमच्या तिघांवरती दिसते तुम्ही प्रफुल पटेल आणि अजित दादा त्यांच्या भेटी शरद पवार यांच्या पक्षाचे काही नेत्यांनी पण घेतले आहेत चे त्यांच्या अध्यक्षांनी त्यांची भेट देखील घेतली भुजबळ साहेब शून्य सहभाग असतो असं म्हणतात भुजबल साहेब त्यांना डावलं जात सातत्याने म्हणतात एक असं आहे की ज्या ज्या वेळेला पक्षाच्या माध्यमातून काही निर्णय घेण्याची वेळ आली त्या त्यावेळेला भुजबल साहेब नक्कीच त्यावेळेला होते आता विधानसभेच्या वेळेला सुद्धा आपण बघतो आहोत की आमचे बहुसंख्य आमदार सोबत असल्यामुळे त्यांचीच उमेदवारी झाली त्याच्यामध्ये त्यांना माहिती होतं आता नाशिकमध्ये नाशिकमध्ये हिरामण खोसकर जे आहेत ते काँग्रेसमधून आले विद्यमान आमदार होते सरोज जाहिरे विद्यमान आमदार होत्या नरहरी जेव्हा विद्यमान आमदार होते माणिकराव कोकाटे विद्यमान आमदार होते दिलीप काका बनकर विद्यमान आमदार होते नितीन पवार विद्यमान आमदार होते या सगळ्याच्या वतीमध्ये भुजबळ साहेबांची चर्चा झाली भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आता इतर ठिकाणचे सुद्धा उमेदवार जर काही किरण लामटे असतील संग्राम जगताप असतील आशुतोष काळे असतील हसन भुषेप असतील राजेश पाटील असतील मकरंदाबा असतील दत्ता भरणे असतील यशवंत माने असतील बाबासाहेब पाटील असतील संजय बनसुडे असतील धनंजय मुंडे आहेत प्रकाशदादा सोयंके आहेत विजय सिंग पंडित जे येवराची जागा आमच्याकडे आली त्या ठिकाणच्या आहेत राजू नवगरे असतील प्रतापराव चिकरीकर शेवटच्या टप्प्यात आले त्याच्यामुळे ती शेवटची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अखेरच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी मिळाली लोह्याची जागा एक सिटिंग जागा आमच्याकडे अपक्ष आमच्याकडे असल्यामुळे त्याच्यानंतर राजेश पेटेकर असतील विदर्भातल्या जागा आहेत त्या सगळ्या सिटिंग जागा आहेत त्याच्यामुळे आणि भुजबळ साहेबसुद्धा शेवटी त्यांच्या मतदारसंघामध्ये जे वातावरण त्या कालावधीमध्ये तयार झालेलं होतं त्याच्यामुळे ते त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा होते तर मग या सगळ्या गोष्टीमध्ये काही नवीन चेहरे कुठे आले तर ज्या जागा शिरूर असतील किंवा भोर असेल वेल्ला या ठिकाणी नवीन चेहरे आले ते ते भुजबळ साहेबांच्या नाराजीची चर्चा सुरू असताना संजय राऊतांनी आज त्यांचं कौतुक केले सीमा भागात त्यांनी महापौर स्थानात कारावास बोला काल उद्धव ठाकरे देखील म्हणाले की मध्ये मध्ये फोन येत असतो त्यांचा की कसं आहे की आता संजय राऊतांची सकाळची उठूनची असलेली बडबड आणि रोज बदलत असलेली भूमिका याच भुजबळ साहेबांच्या बद्दल संजय राऊत काय म्हणालेले आहेत गेल्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जर काढलं आपल्याच वाहिन्यांच्या माध्यमातून तर आपल्याला प्रखर जहरी टीका त्या ठिकाणी पाहायला मिळेल स्वाभाविकपणाने आज आता त्यांना काही काम उरलं नाही जनतेने त्यांना जागा दाखवलेली आहे संजय राऊतांची त्यामुळे ते आता त्या या पद्धतीचं कुठेतरी असं टोस मारण्याचा प्रयत्न करत आहेत यापेक्षा वेगळं महत्व संजय राऊतांच्या कुठल्याही वक्तव्याला मला देण्याची आवश्यकता नाही भविष्यात एकनाथ शिंदे आणि अजित पवार भविष्यात निश्चित निस्ते काही आदळ आपण करायचा प्रयत्न केला तर दोघांच्या दरात ईडीच्या चौक्या कायम चालवल्या जातील सामना म्हणजे संजय राऊत त्यापेक्षा काय वेगळं काय आहे आणि संजय राऊतांना असं लिहिण्याशिवाय आता काय शिल्लक नाही विधानसभेच्या निवडणुकीच्या दारुण अपयशाच्या नंतर मनस्वास्थ्य बिघडलेली माणसं आणि हरवलेली माणसं यापेक्षा आधी काय लिहू शकतात काय अपेक्षा करायची त्यांच्याकडून त्यामुळे एकनाथराव शिंदे असतील अजितदादा असतील ते खंबीर आहेत त्यांनी घेतलेल्या भूमिकेशी ते खंबीर आहेत ठाम आहेत त्यांना जनतेने त्यांनी घेतलेल्या भूमिकेचा प्रतिसाद दिलाय याच शल्य ज्यांना वाटत ते असंच लिहिणार आहेत याच्यापेक्षा चांगलं मग ते त्यांना संजय राऊत कसं म्हणता येईल छगन भुजबळ जेव्हा आमच्या सोबत होते त्याचा एक सन्मान होता पण आता त्यांचा प्रत्येक क्षणाला अपमान होतो त्यांची पवार साहेबांच्या शेजारी खुर्ची असायची आमच्याकडे आणि ओबीसीचा जा अपमान होता अशा पद्धतीचं एक असं आहे की सुप्रिया सुळे जे म्हणाल्या जे आपण या ठिकाणी सांगितलं खरं आहे भुजबळ साहेब शेजारी बसायचे आताही शेजारीच बसतात ज्या वेळेला बसायचं असेल त्यावेळेला पण हे विसरलेलं दिसतात की भुजबळ आणि आम्ही एकत्रित भूमिका घेतल्याच्या नंतर येवल्यामध्ये जाऊन किती वेळा काय काय कोण कोण काय बोललं सोयीस्करपणाने विसरलेलं दिसत त्यामुळे असं सोयीस्करपणाने विसरण्याने आपण काय बोललो आहोत इत्की का का हे जनता विसरणं इतकी काय जनता आज काय हे नाही जनता सुज्ञा आहे मग ठीक आहे तुम्हाला एक बोलण्याची संधी मिळेल त्याच्यामुळे तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे तुम्ही बोलू शकता परंतु आपण प्रत्येकजण काय काय नेमकं बोललेलं आहात हे महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे त्याच्यामुळे तुम्ही आता काय बोलतात त्याच्यामुळे तुमच्या सुद्धा भावना जनतेमध्ये काय आहेत त्याही तुम्हाला अनुभवायला मिळतील ठीक आहे घ्या आनंद काल उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांना भेटले आणि खूप एक असा पिक्चर होता एका साईडला उद्धव ठाकरे एका साइडला देवेंद्र फडणवीस आणि मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खूप काय बोलून जातं असं लोकांना वाटतं इथे फिसकटलंय म्हणून तिकडे उद्धव ठाकरे सामील होणार किंवा दुसऱ्या गाठी भेटी इम्पॉर्टंट आणि महत्वाची असते शेवटी असं आहे उद्धव ठाकरे एका राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत माननीय मुख्यमंत्र्यांना भेटणं हा त्यांचा व्यक्तिगत अधिकार आहे त्या बाबतीमध्ये मा मला टीका टिप्पणी करण्याचं काही टिप्पणी करण्याचं काही कारणच नाही टीका तर येऊ शकत नाही पण टिप्पणी करण्याचं काही कारण नाही शेवटी दोन पक्षाचे नेते शुभेच्छा देण्यासाठी एकमेकाला भेटणं याच्यात काय वेगळं राजकारण असं मला स्वतःला काय वाटत नाही पण शेवटी तो त्यांचा अधिकार आहे सर तुम्ही आमच्या सचित्र बहुमत मिळालं तुम्हाला राज्यामध्ये मंत्रिमंडळाला पाच वर्षामध्ये हे प्रचंड बहुमताचं सरकार महाराष्ट्राला प्रचंड पद्धतीने पुढे नेण्याचा प्रयत्नामध्ये निश्चितपणाने यशस्वी होईल हे तिन्ही नेते गतिमान प्रशासन करणारे नेते आहेत देवेंद्रजी असतील शिंदेजी असतील अदरणी अजितदादा असतील केंद्र सरकारचे विशेषकर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अमित भाई शहा आणि संबंध केंद्र सरकारचं पूर्णपणाचं पाठबळ त्यांच्या पाठीमागे उभा आहे अशा वेळेला या तांत्रिक कारणासाठी विलंब होणं म्हणजे सरकार काही काम करणार नाही अशा पद्धतीच्या ज्या काही अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला जातो आहे याचं कारण त्यांचं अपयश त्यांना अजूनही पसरवता येत नाही हे त्याच्यातलं कारण आहे तुम्ही आता सांगितलं की आर एस एसच्या कार्यक्रमाला का जाण्याच्या जा संदर्भात अजून भूमिका घेतली मात्र तुम्ही पहिल्यांदा सांगितलेलं ही राजकीय युती आहे ही वैचारिक युती हा अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जाण्याच्या संदर्भात स्पष्ट का नाही नाही पण मला या विषयावरती माहितीच नाही आहे मी दिल्लीमध्ये आहे मी मगाशी स्पष्टपणे त्याचा खुलासा केला त्याच्यामुळे मला त्या विषयावरती माहिती नाही माहिती होईल त्यावेळेला मी जरूर आम्ही त्या विषयावरती चर्चा करू काल संसदेत मन नेशन मन इलेक्शन हा विधेयक मांडला गेला आपली काय भूमिका असणार विरोधकांकडून खूप हे हे विरोध गेलं गेलं दोन तृतीयांश सपोर्ट मिळून पण पुढे असं एक असं आहे मी काल सभागृहामध्ये उपस्थित होतो वन वन नेशन इलेक्शन याला आमचा पूर्णपणाचा पाठिंबा आहे माझे राष्ट्रपती महोदय रामनाथ कोविंद साहेब यांच्या अध्यक्षकांच्या कमिटीला ज्यावेळेला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून अजितदादा कार्याध्यक्ष प्रफुलभाई मी स्वतः भेटलो त्यावेळेला आम्ही त्यांना पाठिंबा दर्शवलेला होता आपण जी सांगता ती वस्तुस्थिती नाही आहे जे पी सीमध्ये हे पाठवावं असं अमित भाईंनी उठून सांगितलं आणि त्यांनी असंही सभागृहामध्ये सांगितलेलं आहे की मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेला विषय आला त्यावेळेला पंतप्रधान सुद्धा जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे पाठवावं असं नमूद त्या ठिकाणी केलं होतं याउलट पाच वर्षापूर्वी जी काही सर्वपक्षीय बैठक बोललेली होती त्याच्यामध्ये ऐंशी टक्के पक्षांनी सहमती दर्शवली होती एक <coughs> काल जेपीसी कडे पाठवण्याच्या ठरावती मतदान होताना दोन तृतीयांश मताची गरज लागत नाही संसदीय कामकाजाची ज्यांना माहिती असेल त्यांना ते कळू शकतं ज्यांचं अज्ञान असेल ते त्या बाबतीमध्ये बोलत असतील आता याच्यापेक्षा दुसरं मी काय बोलू शकतो जे पी सीकडे पाठवायला दोन तृतीयांश लागतं असं कोणी सांगितलं एकदा मला लोकसभेच्या नियमालयीमध्ये कुणीतरी सांगावं त्यामुळे हे चुकीचं आहे एक बाब अशी आहे की गेले दोन दिवस ज्या पद्धतीने काही सहकारी पक्षाच्याबद्दलच्या भूमिका जाहीरपणाने वक्तव्य करताय ते जरूर त्यांना अधिकार आहे परंतु थोडे वारे वगैरे आंदोलन हे बिलकुल पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत केलं जाणारं सहन केलं जाणार नाही प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांच्याकडनं मी माहिती मागवलेली आहे की कुठले पक्षाचे पदाधिकारी कुठल्या पदावरती काम करतात कारण भावना व्यक्त करणं हा जरूर प्रत्येकाचा अधिकार नक्की त्या ठिकाणी राहू शकतो पण या पद्धतीने बिलकुल राहणार नाही हे सुद्धा मला या निमित्ताने जरूर त्या ठिकाणी आवर्जून नमूद करायचं आहे कारवाई असेल का तर तेच म्हटलं हा इशारा छगन भुजबळ यांच्यासाठी नाही आपण विनाकारण चुकीचं बोलू नका मी जे म्हटलं ते तुम्ही ऐका माझी आपल्याला विनंती आहे आपण ज्येष्ठ पत्रकार आहात विनाकारण कुठल्याही वाक्याचा कुठेही संदर्भ नेणं योग्य राहू शकत नाही माझ्यासारख्या दीर्घकाळ राजकारणामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्यावरती अन्याय होतो आहे कृपा करून माझी आपल्याला विनंती आहे मी स्वतःहून सांगितलं कार्यकर्त्यांच्याबद्दल बोललो मी मी बघाशी म्हटलं की भुजबळ साहेब ज्येष्ठ नेत्यात आहेत त्यांचा ज्येष्ठ त्वचा कोणी नाकारणार नाही पंच्याऐंशीला ते आमदार झाले त्याच्या आधी ते, ते नगरसेवक होते दोनदा मुंबईचे महापौर झाले मी पंच्याऐंशीला विधानसभेच्या माध्यमातून आलो त्याच्यामुळे आपण कृपा करून गल्लत करू नका अशी माझी आपल्याला विनंती आहे अमित शहाच्या विरोधात पार्लमेंटमध्ये आता सध्या पण काँग्रेस प्रोटेस्ट करते त्यांनी आंबेडकरांचं इन्सल्ट केलंय असं त्यांचं म्हणणं आहे कालच्या पूर्ण भाषणात मी काय भाषण ऐकलेलं नाही कारण मी काल संध्याकाळी दुसऱ्या कामामध्ये व्यस्त होतो त्याच्यामुळे मला त्याबद्दलचं माहीत नाही पण एक गोष्टी मला निश्चित एक दीर्घकाळ राजकारणामध्ये असल्यामुळे मला माहिती आहे <coughs> जाणीवही आहे आणि मी अनुभवलेलं आहे की जो खोटा नॅरेटिव्ह लोकसभेच्या वेळेला विरोधकांच्याकडनं सातत्याने देशभरामध्ये उठवण्यात आला त्याच्यामध्ये त्यांना यशही मिळवण्या मेळण्यामध्ये ते यशस्वी झाले एन विरोधामध्ये मत मिळण्यामध्ये संविधान सभीदान। त्या संविधानाच्या बातीमध्ये कमालीचा आदर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अमित भाई शहा यांच्या मनामध्ये निश्चितपणाने त्या ठिकाणी आहे आणि म्हणूनच ही जी काही भावना किंवा जे काय आहे जे काही काँग्रेसचे करत आहे कारण मी ज्या ज्या वेळेला अमितबाईंची भाषणा ऐकली अनेक वेळेला त्यांच्याजवळ बोलण्याची संधी काही पक्षाच्या कामाच्या निमित्ताने मिळाली त्या त्या वेळेला संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलचा आदरच हा आम्ही नेहमीच त्या ठिकाणी ऐकलेला आहे मी आपल्याला कालच सांगितलं होतं पण आता आपल्याला था, कोणालाच थांबायची वेळ नाही कोणी आजारीच पडायचं नाही आणि आजारी पडलं तरी गेलं पाहिजे असा आग्रह असतो त्याच्यामुळे आता आम्ही राजकीय व्यक्तीने काय करायचं तर याला खोकला आला आता तो का आला असं शकत नाही धन्यवाद नाही नाही